इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला अटक करा, अशा मागणीचं निवेदन बहुजन आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं कागल पोलीस ठाण्यात देण्यात आलंय. पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांनी निवेदन स्वीकारलं. Kolhapur चे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाचा वस्तुनिष्ठ इतिहास महाराष्ट्राच्या रयतेपर्यंत पोहोचवलाय. मात्र काही दिवसांपूर्वी सावंत यांना जीवे मारण्याची धमकी प्रशांत कोरटकर यानं दिली आहे. अशा मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांकडून इतिहास पुसण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा धमक्यांना Kolhapur ची जनता भीक घालणार नाही. त्यामुळं कोरटकरला त्वरित अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशा मागणीचं निवेदन बहुजन आंबेडकरवादी संघटनेच्या वतीनं कागलचे पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांना देण्यात आलंय. तसंच इंद्रजित सावंत यांना पोलीस संरक्षण शासनानं द्यावं, अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी तालुका समन्वयक बाबासाहेब कागलकर, तालुका अध्यक्ष विवेकानंद कांबळे, कार्याध्यक्ष DS Kamble, उपाध्यक्ष सिद्धार्थ सोनगेकर, संतोष गायकवाड, राज कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.